मी तसा शिवसेनेमध्ये आहे, पण काम पण केलं आहे, पण तिथे गेलं ना मला गुदमरायला होतं.
हो, हो. हं. हं, हं.
मी कुठल्याही नेत्यांना नावं नाही ठेवणार, पण ते ज्या सिस्टीमनुसार हे सगळं चालतं तिथे खूप खरं बोलणारा, स्पष्ट बोलणारा अशी माणसं फारशी तिथे कोणी आम्हाला विचारत नाही.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामुळं इच्छा आहे माझी, माझी काही इच्छा नाही असं नाही आहे, राजकारणामध्ये यावं, आमदार व्हावं वगैरे अशी इच्छा नाही, असं अजिबात नाही.
हं. हं. हं.
त्या पदावर गेलात तुम्ही तर तुम्हाला भरपूर काम करायची ताकद मिळते, अधिकार मिळतात आणि खर्च करण्यासाठी समाजासाठी मिळणारा पैसा मिळतो.
हं. हं. हं.
पण हे सगळं करायला गेलं तर आमच्यासारखी चांगली सुसंस्कृत, विचारी, वाचन करणारी, अभ्यास करणारी, इतिहासाचं वाचन करणारी अशी माणसंच नको आहेत कोणाला.
पण तुम्ही पक्षाकडे अधिकृतपणे सांगितलं आहात का की मला आमदार होण्याची इच्छा आहे?
खूपदा सांगून झालंय. नाही नाही, मी असं कधीच सांगणार नाही, मी लाचार नाही आहे, पण माझ्या नावाचा दोनदा वापर करून झालाय, माझा नावाचा वापर करून झालाय.
नाही, नाही, लाचार नाही, पण तुमची इच्छा तरी कळली पाहिजे. हं, हं.
म्हणजे बारा आमदार ते विधान परिषद त्यावेळेला माझा वापर केला होता, तेव्हा काय मला माझं नाव वापरू नका, माझी इच्छा नाही असं मी नव्हतं म्हटलं.
हं, हो, विधान परिषदेत. हं. हं.
जेव्हा नाव डिक्लेअर झालं, जेव्हा एकत्र शिवसेना होती तेव्हा मी होच म्हटलं होतं, बरोबर आहे.
हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर आत्ता या दोन शिवसेना झाल्यानंतर सुद्धा लोकसभेला जोगेश्वरीमधनं माझ्या नावाची खूप चर्चा झाली.
हं. हं.
आठ दिवस तुम्ही रोज टी व्हीवर बघत असाल, तेव्हाही मी माझ्या पक्षा पक्षाकडे माझा होकारच कळवला होता.
हो, हो. हं. हं. पण नाही मिळाली.
तेच तर आहे ना,
<chuckles> बरोबर.
तेच तर आहे ना की ते फक्त वापर केला जातो नावाचा, पण ॲक्च्युली
हं. हं. म्हणजे राजकीय पक्ष कलाकारांचा फक्त वापर करतात.
वापरच करतात असंच म्हणावं लागेल ना.
हं.
आम्ही काही सांगितलेलं ऐकतात कुठे आमचं?
हं. बरोबर.
आमचं काहीतरी ऐकलं पण पाहिजे ना, ते कुठं ऐकतात काय?
बरोबर.
मग कंटाळून शेवटी माणूस, आता मी तुम्हाला दहा वेळा सांगायला आलो, तुम्ही हो हो म्हणलात फक्त, पण केलं काहीच नाही, की मी तुमच्याकडे यायचं बंद होतो ऑटोमॅटिक.
आणि आणि आत्ताही तुम्ही शपथविधीला जर बघितलं तर मराठी कलाकारांची उपस्थिती अत्यंत कमी होती, जो आत्ता परवा झाला.
म्हणजे असं वाटतं ना कशासाठी जायचं, आपला वेळ झाला तर मी नाटकाच्या तालमी करू का त्याला जाऊ?
हं. तुम्ही निमंत्रित होतात का?
नाही, मला असं ऑफिशियल एकही निमंत्रण नाही.
हं. शपथविधी सोहळ्यात.
नाही नाही, असं कुठलंच मला निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे मी जाण्याचा प्रश्नच येत नाही.
हं. हं.
पण असं होतं की इच्छा असते, पण तिथे गेल्यानंतर आपण प्रयत्न, मी काही प्रयत्न केले नाही असं नाही, मी उपनेता पद बीत दिलं होतं मला, पण ते पदामुळं मी काही करू शकलो चार चांगली कामं, असं काही घडलंच नाही.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
मी गेलो नाही असं नाही, मी फार स्वाभिमानी आहे.
हं. हं.
मी तुम्ही माझ्या पक्षाचे मुख्य आहात किंवा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात किंवा मुख्यमंत्री आहात, तर मी तुमच्याकडे दहा वेळा येईन.
बरोबर, बरोबर.
दहा वेळा तुम्ही ओके शरद तू काळजी करू नको होणार, पण ते तर झालंच नाही ना, मग आपण कंटाळून जातो.
तर काय?
आणि तो माझा व्यवसाय नाही ना, माझा व्यवसाय हा आहे नाटक. मग मी ह्याच्यात रमतो, मग मला समाजाचं काहीतरी देणं आहे मी, मग मी असे विषय निवडीन, या विषयातून, माझ्या कलेतून, माझ्या वक्तृत्वातून, माझ्या व्याख्यानातून मी समाजाची सेवा करेन.
बरोबर.
हा मार्ग मी आता निवडलेला आहे.